I'm superhuman.
नमस्कार, Mumbai Tak या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खरं तर सध्या आता निवडणुकांची रणधुमाळी अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. शेवटचे प्रचाराचे दोन दिवस उरलेले आहे. दोन्ही बाजूनी जोरदार प्रचार सुरू आहे. आपल्याला माहिती आहे, कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत. महाराष्ट्राचा त्यांनी दौरा केला आहे. नाशिकमध्ये त्यांनी सभा घेतली, कल्याणमध्ये त्यांची सभा झाली, त्यानंतर घाटकोपरमध्ये त्यांचा रोड शो झाला. त्याशिवाय महायुतीचे सगळे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते महाराष्ट्र पिंजून काढतायत. मात्र या सगळ्या नेत्यांमध्ये एक नेते सध्या गायब आहेत आणि ते नेते आहेत ajit pawar. चौथ्या टप्प्याचं मतदान झालं तेरा तारखेला, त्या त्यानंतर अजितदादा अजूनपर्यंत म्हणजे गेले तीन चार दिवस अजिबातच दिसलेले नाहीयेत अशी चर्चा आता समोर येते. महायुतीचे जेवढ्या काही सभा होत आहेत तिथे एकनाथ शिंदे उपस्थित राहतात, देवेंद्र फडणवीस उपस्थित राहतात, केंद्रातून त्यांचे अमित शहा, स्वतः मोदी असे सगळे बलाढ्य नेते प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये गुंग आहेत. मात्र ajit pawar महायुतीच्या कुठल्याच प्लॅटफॉर्मवर का दिसत नाही? महायुतीच्या कुठल्याच सभेमध्ये, त्यांच्या रोड शोमध्ये, त्यांच्या कुठल्याच रॅलीमध्ये अजित पवारांची अनुपस्थिती आता खटकू लागली आहे. यामागे नेमकं कारण काय आहे? ajit pawar अचानक गायब का झालेत? या संदर्भात आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. आपला प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. आपण थेट ओमकारकडे जाणार आहोत आणि ओमकारकडे या संदर्भातले काय इन्साइट्स आहेत, काय माहिती आहे हे जाणून घेणार आहोत. ओमकार, ajit pawar गेले तीन चार दिवस कुठेच दिसले नाही आहेत. शिरूरमध्ये किंवा मावळमध्ये ते प्रचार सभांमध्ये होते, मात्र जसं बारामती त्यांनी मध्ये त्यांनी ठाण मांडलेलं होतं आणि असं सांगितलं जात होतं की बारामतीचा एकदा प्रचार झाला की ajit pawar बाकीच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी बाहेर पडतील. मावळ शिरूरमध्ये त्यांनी काही प्रमाणात प्रचार केलाही, मात्र त्यानंतर आता शेवटच्या टप्प्यात ajit pawar कुठेच प्रचाराला दिसत नाहीत. नेमकं काय कारण आहे?
अजित पवारांचं आजारपण सुद्धा आपल्या माध्यमांमध्ये इतक्या पद्धतीने चघळलं जातं किंवा तो इतका इंटरेस्टिंग विषय ठरतो, याच्या मागचं कारण दादांची आत्तापर्यंतची जी काही सगळी राजकीय कार्यशैली आहे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राचं राजकारण इतक्या वेगवेगळ्या टर्मॉइल्स आणि इतक्या वेगवेगळ्या घडामोडींनी संपूर्ण रंजक गोष्टींनी भरलेलं आहे की अगदी छोट्या छोट्या गोष्टीचे राजकीय अर्थ ला लावताना सुद्धा पत्रकारांना आपल्या सगळ्यांना त्याचा विचार करावा लागतो आणि ते राजकीय अर्थ यातून अर्थात निघत असतात.
हम्म हम्म
मागच्या वेळेस सुद्धा अजित पवारांनी आजारपणाचा एक आजार असल्याचं सांगितलं होतं, दोन दिवस ते नव्हते, पण ajit pawar not reachable असणं किंवा ajit pawar कोणासाठी उपलब्ध नसणं किंवा ते अवेलेबल नसणं याचं थेट राजकीय अर्थ काढला जातो.
हम्म हम्म
आणि त्याचं कारणच असं आहे की ज्या राज आपल्याकडे ज्या सगळ्या पॉलिटिकल हॅपनिंग झाल्यात गेल्या दोन वर्ष, गेल्या तीन ते चार वर्षामध्ये, या सगळ्यातून एखादा नेता जर तिथे रिचेबल नसेल तर मग तो नक्की कोणाच्या रीचमध्ये आहे आणि मग तो ज्या व्यक्तीच्या रीचमध्ये आहे तिथे काही नवीन पॉलिटिकल समीकरण शिस्त आहे का, असे ते सगळे अनेकडॉट्स जोडले जातात.
हो हम्म
ज्या पद्धतीने सत्तांतर झालेली आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्या पद्धतीने म्हणजे मला अजून आठवतंय की देवगिरीवरती बैठक बोललेली होती अजित पवारांनी सगळं आमदार खासदारांची, आणि अचानक तो सगळा तिथे supriya sule येतात, त्या supriya sule येऊन बैठकीतून परत बाहेर जातात, तासाभराने परत येतात आणि त्यानंतर अजित पवार त्यांची सगळी फौज घेऊन थेट सगळेजण शपथविधीच्या सोहळ्याला भेटतात.
हम्म हम्म. हम्म.
त्यामुळे दादा नक्की कुठे आहेत हे प्रश्न सतत विचारले जातात आणि म्हणजे पत्रकारांव्यतिरिक्त सुद्धा राजकीय गोटात त्याची वारंवार चर्चा होते.
हम्म.
आज शरद पवारांनी सुद्धा असं सांगितलं की अजित पवार यांना ते आजारी आहेत सध्या, त्यामुळे ते कुठे प्रचारात दिसत नाहीत.
हम्म.
पण थोडी क्रोनॉलॉजी चेक केली ना तर आपल्याला हे कळतं की सगळ्यात जास्त रिसेंट अजित पवारांच्या सभा कुठे झाल्या तर त्या बारामतीमध्ये झाल्या.
हम्म. हम्म.
बारामतीमधल्या एकट्या खडकवासला या विधानसभा मतदारसंघात अजित पवारांनी किमान चार सभा घेतलेल्या असतील शेवटच्या काळात.
बरोबर. हम्म.
सुरुवातीच्या काळात त्यांच्या भेटीगाठी झाल्या त्या पूर्ण वेगळ्या, पण बारामतीमध्ये अजित पवार इतके ऍक्टिव्ह होते, त्यानंतर ते शिरूरमध्ये तितके दिसले का किंवा मावळमध्ये तितके दिसले का, तर त्याचं उत्तर मला नाही असं वाटतं.
हम्म.
त्याचं कारण मी सांगतो.
बरं.
ज्यावेळी फॉर्म भरायचा होता, आढळरावांचा फॉर्म भरायचा होता, त्यावेळी अजित पवार त्यांच्यासोबत होते, तिकडून मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस असे सगळे सोबत येणार होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण टाइम मॅनेजमेंट चुकलं आणि त्यामुळे सगळ्यांचे एकत्रित फॉर्म भरणं राहून गेलं.
हम्म.
ajit pawar आढळरावांसोबत तिथे गेले, फॉर्म भरला आणि लगेच तिथून निघाले. देवेंद्र फडणवीस तिथे येणं अपेक्षित होतं, पण देवेंद्र फडणवीस बाकीचे सगळे कार्यक्रम त्यांनी सोडले, अन्य नेत्यांना पाठवलं आणि मुरलीधर मोहोळ यांचा फॉर्म सबमिट करायला लावला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे टाइम मॅनेजमेंट हा जरी त्यावेळी दादांनी दिलेला ह्या सगळ्यामधला मुद्दा असला तरी सुद्धा मला असं वाटतं की शेवटचे अजित पवार त्याच वेळी ऍक्टिव्ह दिसलेले होते.
हम्म.
त्यानंतर ते पूर्णतः माध्यमांमध्ये एक म्हणजे दिसलं नाही. आणि दुसरं म्हणजे जे अजित पवार कायम कार्यकर्त्यांच्या गराड्यात सापडतात किंवा अजित पवार त्यांच्या कोणत्याही बंगल्यावरती असल्यानंतर तिथे कार्यकर्त्यांची किंवा भेटायला आलेल्यांची प्रचंड गर्दी असते, कारण वारंवार लोकांचे नक्की त्यांची हल्ली पत्र असतील, त्यांच्या फाईल्स काय असतील, काही महत्त्वाचा विषय असतील, बैठका घ्यायच्या असतील, तर त्याचे साधारण एक म्हणजे निवडणूक नसताना सुद्धा अजित पवारांची कार्यपद्धती अशाच पद्धती अशाच रीतीने चालत असते.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे निवडणुकांमध्येच ते प्रचंड व्यग्र आहेत आणि बाकीच्या वेळी ते पूर्ण फ्री असतात, तर असं काही साधारण त्यांच्या बाबतीत ते दिसत नाहीत.
हम्म.
ते सत्तेत ज्यावेळी नव्हते, ज्यावेळी ते विरोधी पक्षनेते होते, त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती की अजित पवारांकडे बारामतीमध्ये असेल किंवा दादा पुण्यात असतील तर प्रचंड लाईन लागलेली असायची.
हम्म. हो.
मुद्दा हा आहे, मागच्या वेळी ज्यावेळी ajit pawar not reachable झाले त्यावेळी ते थेट दोन दिवसानंतर माध्यमांसमोर आले आणि ते असं म्हणाले की मला ऍसिड होता सगळ्यामध्ये, त्यावर त्यांनी उत्तर दिलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर परत निवडणुकीच्या आधी एकदा ajit pawar not reachable झाले होते, त्यावरती त्यांनी कोणतंच उत्तर दिलं नाही. ते म्हटले माध्यमांना त्यांनी उत्तर देणं टाळलं. आणि आताच आपण सगळं पाहिलं, जसं मी म्हटलं की एकदा क्रोनॉलॉजी समजून घेतली की जशा बारामतीच्या निवडणुका संपल्या त्यानंतर अजित पवार कुठे ते शोधावं लागतंय.
हम्म. हम्म.
एकीकडे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे स्वतः इनिशिएट इनिशिएटिव्ह घेऊन स्वतः स्टार प्रचारक असल्यासारखे सगळ्या त्यांच्या नेत्यांच्या सभांना उपस्थित राहत आहेत, स्वतः जाऊन सभा घेत आहेत, काही ठिकाणी गरज पडली तर कोपरा सभा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या होत आहेत.
हम्म.
अशा वेळी अजित पवार महायुतीचा धर्म पाळण्यासाठी म्हणून त्या नेत्यांच्या स्टेजवरती फार क्वचित दिसत आहेत असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
हम्म. हम्म.
दुसरं महत्त्वाचं, ज्यावेळी आता शेवटचा टप्पा समोर होतोय त्यावेळी एक म्हणजे मुंबईच्या निवडणुका आहेत.
हो. हम्म.
मुंबईमध्ये तसं राष्ट्रवादीचं काही फारसं वलय नाहीये की जिथे अजित पवार हे स्वतः एक मोठा चेहरा ठरतील किंवा तिथे अजित पवारांना मुंबईमध्ये प्रचाराला आणल्यानंतर दादा एक मोठा तिथे एक मास लीडर म्हणून कामी येतील किंवा ते मोठा वर्ग तिथे इन्फ्लुएन्स करू शकतील असं दिसत नाही.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या नाशिकमधून मी आत्ता बोलतोय किंवा बाजूला जो दिंडोरी मतदारसंघ आहे या ठिकाणी मात्र अजित पवारांचे स्वतःचे आमदार आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर.
या ठिकाणी अजित पवारांचं स्वतःचं वर्चस्व आहे.
हम्म.
राष्ट्रवादी या पक्षाला इथे बऱ्यापैकी स्वतःला मानणारा वर्ग आहे.
हम्म.
आताच्या वेळी ज्यावेळी शरद पवारांना हे माहिती आहे की दिंडोरीमध्ये त्यांचा उमेदवार आहे, ज्यावेळी शरद पवारांना हे माहिती आहे की नाशिक शहरामध्ये उद्धव ठाकरेंनी उमेदवार दिला आहे, तरी सुद्धा पवार नाशिकमध्ये त्या उमेदवाराला भेट सोबत भेटीगाठी होणं किंवा त्याच्यासाठी इथे फिरण्याचं काम करतायत.
हम्म. हम्म.
दुसरीकडे दिंडोरीमध्ये त्यांचा स्वतःचा उमेदवार आहे, त्यामुळे त्या उमेदवाराच्या प्रचाराला जाणं त्याचं स्वाभाविकच आहे. पण ज्या दिंडोरीतून नरहरी झिरवळांसारखे नेते येतात किंवा इकडे नाशिकमधून खोसकर, ते जरी काँग्रेसचे असले तरी तसा त्यांचा कल हा कायम दादांकडे राहिलेला दिसतो.
हम्म.
सो अशा महत्त्वाच्या नेत्यांसाठी किंवा अशा महत्त्वाच्या नेत्यांचे काही कामं करून द्यायला किंवा महायुतीचा धर्म पाळायला अजित पवार तिथे असणं आवश्यक होतं.
हम्म.
राष्ट्रवादीच्या स्प्लिट नंतर सुद्धा आज रा दिंडोरी असेल किंवा इकडे नाशिक असेल अशा ठिकाणी दादांना मानणारा बऱ्यापैकी वर्ग आहे जो राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांसोबत गेला. त्यातले न झिरवळांचं मी आत्ता दिंडोरीच्या जस्ट तुम्हाला एक उदाहरण दिलं. पण अशा सगळ्यांसाठी तिथे येणं, तिथे त्या प्रचारा सभांमध्ये उपस्थित राहणं आणि स्वतःचा जिथे इन्फ्लुएन्सर आहे, स्वतःचा जिथे वोटिंग पॉकेट आहे तिथलं वोट तिथलं मतदान आपण त्या स्टेजवर उपस्थित राहिल्यामुळे आपल्या त्या महायुतीच्या उमेदवाराला मिळवून देणं, या ज्या काही गोष्टी करणं अपेक्षित होतं त्या अजित पवारांकडून होत आहेत का, तर यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होता.
हम्म. आणखी एक मुद्दा आहे ओंकार, की थ्रू आउट जर आपण बघितलं की जिथे त्यांचे उमेदवार आहेत, म्हणजे मग ते सुनील तटकरे असो किंवा अर्चना पाटील असो, अशा उमेदवारांसाठी देखील अजित पवार किती प्रमाणात बाहेर पडले हा प्रश्न तर उपस्थित केला जातच होता. कारण आपण बघितलेलं आहे अर्चना पाटील यांच्यासाठी मोदींनी सभा घेतली, तिथे भाजपचे सगळे नेते उपस्थित होते, एकनाथ शिंदे उपस्थित होते, मात्र स्वतःच्या उमेदवारासाठी अजित पवार उपस्थित नव्हते. सुनील तटकरेंसाठी ते एकदा दोनदा रायगड, एकदाच मला वाटतं रायगडमध्ये जाऊन सभा घेऊन आली. स्वतःच्या उमेदवारांसाठी देखील अजित पवार तितक्या प्रमाणात बाहेर दोन वेळा असेल तर स्वतःच्या उमेदवारांसाठी देखील अजित पवार तितक्या त्वेषाने सभा घेताना दिसून आले नाही.
दोन वेळा
ही जी त्यांची उदासीनता दिसतीये, म्हणजे महायुतीच्या बाकीच्या उमेदवारांसाठी तर सोडूनच द्या, स्वतःच्या उमेदवारांसाठी जेव्हा एखादा नेता जर सभाच घेत नसेल तर ही उदासीनता नेमकं काय दर्शवते? त्यांच्या उमेदवारांना, तिथल्या मतदारांना नेमकं कसा मेसेज जातो?
मला असं वाटतं अजितदादांच्या बाबतीत दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जो आता तो उल्लेख केला की ते म्हणजे त्यांचे जिथे कॅन्डिडेट आहेत तिथे पण ते फारशा त्यांनी कितपत सभा घेतल्या काय याच्यावरती प्रश्न आहेत.
हम्म. हम्म.
तर दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून शरद पवार यांना बारामतीमध्ये अडकवून ठेवण्यासाठीचा जो महायुतीकडून प्रयत्न होता किंवा ते जे काही सगळं चक्रव्यूह आवळण्याचा प्रयत्न सगळा झाला होता, तर प तर ते मला असं वाटतं ते बाउन्स बॅक झालं अजित पवारांच्या बाबतीत.
हम्म. हो. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे झालं असं की महायुतीचं प्लॅनिंग या सगळ्यामध्ये असं होतं की पवारांना बारामतीत अडकवून ठेवावं, ते जर शक्य झालं तर पवार बाकीच्या मतदारसंघांमध्ये फिरणार नाहीत आणि त्याचा फायदा थेट महायुतीला होईल, ते त्यांच्या पथ्यावरती गोष्टी पडतील.
हम्म. बरोबर. हम्म.
पण झालं उलटं, झालं असं की ajit pawar शेवटच्या टप्प्यामध्ये वारंवार बारामतीमध्ये त्यांना थांबून राहावं लागलं, त्यांना लोकांच्या भेटीगाठी घ्याव्या लागल्या.
हम्म. हम्म.
अगदी मला आठवतंय की डॉक्टर्स असतील किंवा वकील असतील यांच्या वेगवेगळ्या परिषदांमधली सुद्धा अजित पवारांची इथली भाषणं गाजली, कारण बंद दरवाजाआड किंवा हॉलमध्ये छोट्या छोट्या ज्या सभा घ्यायच्या असतात त्या सुद्धा अजित पवारांनी यावेळी कंडक्ट केल्या.
हम्म. बरोबर.
अजित पवार शरद पवारांवरती आरोप लावत होते की एरवा तर एरवी शरद पवार फक्त शेवटची एक सांगता सभा घ्यायचे, यावेळी मात्र ते सगळीकडे फिरतायत, तर ते सुद्धा बरोबर आहे. पण इंटरेस्टिंगली sharad pawar baramati सांभाळून बाहेरच्या ठिकाणी सुद्धा फिरत होते, पण अजित पवारांना ते तितपत शक्य नाही झालं नंतरच्या काळामध्ये असं दिसतं.
हम्म. हम्म.
यामागची कारणं काय ते अर्थात आपल्याला शोधावी लागतील. पण अजित पवारांना बारामतीमध्ये अडकवून म्हणजे जो प्लॅन महायुतीने आखला होता शरद पवारांच्या विरुद्ध तो बाउन्स बॅक झाला आणि त्यामुळे दादांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागलं आणि बारामतीमध्ये ते पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार अशा सगळ्यांनाच तिथे यंत्रणा कामी लावायला लागली.
हम्म.
कम्पॅरेटिव्हली फॅमिलीमधले मेंबर हे शरद पवारांसोबत जास्त होते.
हम्म.
श्रीनिवास पवार अजितदादांचे सख्खे भाऊ असतील किंवा रोहित पवार असतील, त्यांचं युगेंद्र पवार जे यंदा या सगळ्या निवडणुकीत तुम्हाला एक नवीन चेहरा म्हणून सगळ्यांना दिसले असतील किंवा त्यांच्या सभा लागाव्यात म्हणून लोकांचं बऱ्याच ठिकाणी म्हणणं होतं. सो शरद पवारांना स्वतःचे बारामतीमध्ये टेंटॅकल्स जे पसरवायचे होते ते फॅमिली थ्रू त्यांना पसरवता आले, तिथे त्यांना त्या गोष्टी करता आल्या, तेवढ्या अजित पवारांना कितपत करता आल्या हे मात्र त्याबद्दलचं आहे. आणि दुसरं एक सगळ्यात यामध्ये महत्त्वाचं असं आहे की महायुतीतले बाकीचे नेते सगळ्या ठिकाणी फिरत होते, त्यांचं सगळ्यांचे शेड्यूल तसे होते, पण अजित पवार या सगळ्याचा प्रचार करू शकले नाहीत.
हम्म.
अजित पवार प्रत्येक ठिकाणी जाऊ नाही शकले शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा, कारण त्यांना बारामतीमध्येच सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत त्या जागेसाठी स्वतःची ताकद लावावी लागली. त्यामुळे म्हणजे अगदी आता काल इथे नरेंद्र मोदी येऊन गेले तर नरेंद्र मोदींच्या सभेला साधारण अजित पवार दिसत असतात म्हणजे, पण ज्या पॉकेटमध्ये अजित पवारांचा स्वतःचा वोटर आहे तिथे नरेंद्र मोदींच्या सभेला सुद्धा दादा नव्हते.
बरोबर. हम्म. हम्म.
तर अर्थात त्यांच्या तब्येतीचं कारण आहेच आहे, पण मला असं वाटतं की दादांचं आजारी पडणं हे सुद्धा किती राजकीय आहे याचं सुद्धा मूल्यमापन झालं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. जसं कळतंय की दिंडोरीच्या म्हणजे नाशिक दिंडोरीची कालची जी काही सभा होती या सभेला अजित पवारांच्या पक्षातर्फे छगन भुजबळ यांनी हजेरी लावलेली होती. कल्याणमध्ये मोदींची सभा झाली तर त्यांच्या वतीने तटकरे तिथे उपस्थित राहिलेले होते. म्हणजे जिथे जिथे मोदींचा काल दौरा होता तिथे तिथे अजित पवारांच्या वतीनं त्यांच्या पक्षातील कुठल्या तरी नेत्यांना उपस्थिती लावली.
काल जेव्हा रोड शो काढण्यात आला तेव्हा एका बाजूला मोदींच्या फडणवीस उभे होते, एका बाजूला शिंदे उभे होते. मात्र कदाचित अजितदादा आले असते तर त्यांना मागेही उभं राहावं लागलं असतं, मात्र त्या फ्रेममध्ये अजितदादा काही दिसलेच नाही, त्यामुळे त्याची चर्चा जास्त रंगली. अजित पवार असंही सांगितलं जातं की उद्या मोदींची शेवटची सभा आहे राज्यातली, त्यावेळी कदाचित ते येऊ शकतील. मात्र गेले दोन तीन दिवस अशा प्रकारे अचानक गायब होणं, त्यानंतर त्यांचं कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ते एखादा ट्विटही करत नाहीत किंवा त्यांचं कुठलाही व्हिडिओ येत नाही, एखादा मेसेज येत नाही, यामुळे या चर्चा जास्त रंगताना दिसतात. शरद पवारांचं या संदर्भातलं उत्तर आलेलं आहे. शरद पवारांनी नेहमीच्या त्यांच्या स्टाईलमध्ये काहीशा उपहासात्मक पद्धतीनं या गोष्टीला उत्तर दिलेलं आहे. काय म्हणाले शरद पवार ते आपण पाहूयात.
मी स्टेटमेंट करणार.
तर काल
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा, रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
त्यावेळी एकीकडे सांगितली
तर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे म्हणले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते. शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी.
त्यांना विचार चिंता करा.
साहेब, या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून असे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून.
किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केला. साहेब, काल मोदी साहेबांनी संपूर्ण लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही, त्यामुळे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून किमान विरोधी पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे, अशा पद्धतीचा आरोप केला.
मी केली की काँग्रेस विचारधारा, पक्ष नाही, विचारधारा, आयडिओलॉजी आयडिओलॉजी आहे ते वेगवेगळ्या रस्त्यात विखुरलेले आहे.
तर शरद पवारांना जेव्हा या संदर्भात विचारण्यात आलेलं होतं तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत बरी नाही. खरं तर विरोधी पक्षामध्ये आहे शरद पवार, मात्र शरद पवारांनी त्याचा खुलासा केला आणि सांगितलं ते खरंच आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत बरी नाही आहे. खरंच हा शब्द अंडरलाईन करून त्यांना सांगावं लागलं की आजारी आहेत ते. आपण पुन्हा एकदा ओंकारकडे जाऊयात. ओंकार, आता प्रचाराचा एकदम शेवटचा टप्पा आहे. ajit pawar हे जरी मुंबईमध्ये इन्फ्लुएन्स करू शकत नसेल जसं तू म्हणतोयस, तरी एक मेसेज देण्याचा जो प्रकार असतो किंवा ठाण्यासारख्या ठिकाणी काही प्रमाणात अजित पवारांचं ताकद आहे कारण तिथे त्यांचे आमदार आहेत किंवा इतरही काही मतदारसंघांमध्ये त्यांचे आमदार आहेत, अशा ठिकाणी अजित पवारांची एक उपस्थिती त्यांच्या तिथल्या केडरला एक मेसेज देऊन जाते आणि महायुतीतले नेते जेव्हा एकत्र दिसतात मात्र त्यामध्ये अजित पवार नसतात, तर हा एक वेगळा मेसेज जातो. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी शेवटच्या वेळी अजित पवार जे आपल्याला दिसलेले होते ते चंद्रकांत पाटलांवर टीका करताना दिसलेले होते. त्यांनी जी सरळ सरळ नाराजी व्यक्त केली होती चंद्रकांत पाटील यांच्या संदर्भात. तर एकूणच महायुतीमध्ये असं काही नाराजीचं वातावरण आहे का की ज्यामुळे अजित पवार आपल्याला या सभांमध्ये दिसत नाही? पॉलिटिकली जे आपल्याला वरवर दिसत नाहीये, मात्र आतमध्ये अशा काही गोष्टी घडतायत का की ज्यामुळे अजितदादा हे आपल्याला दिसत नाहीये?
मला असं वाटतं ते तितकं म्हणजे हे किती प्रॅक्टिकली आपण या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या किंवा किती याच्याकडे तटस्थतेने पाहायचं याबद्दल मला काही प्रश्न आहेत.
हम्म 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 हम्म
त्याचं कारण असं आहे की अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर भाजपचा मूळ केडर हा सगळा नाराज झालेला होता.
बरोबर.
आता नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं आहे, मोदींना आपल्याला रिइन्स्टेट करायचं आहे, त्यानंतर पुढच्या निवडणुकांचं आपण बघू.
हम्म हम्म
अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस आणि पहिल्या फळीतले म्हणजे अगदी बावनकुळे असतील किंवा बाकी सगळे जे नेते आहेत महाराष्ट्रातले, हे त्यांच्या वेगवेगळ्या मतदारसंघातल्या जे बंडखोर आहेत किंवा ज्यांची नाराजी ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करत होते.
हम्म
पण ज्यावेळी चंद्रकांत पाटील शरद पवारांवरती उघड उघड इतक्या या बारामती मतदारसंघात बोलल्यानंतर मात्र थेट अजित पवारांनी याच्यावरती कमेंट करणं यानंतर फार वेगळा मेसेज गेला असं मला वाटतं.
हम्म
कारण ते बैठकीत बोलले, बैठकीतले विषय बाहेर आले आणि ते बाहेर आल्यानंतर त्यावरती चंद्रकांत पाटील असतील, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी मुलाखतीमध्ये काही या संदर्भात खुलासे केले की चंद्रकांत पाटील जे काही बोलले ते ठीक आहे, त्यांचं त्या लेवलचं स्टेटमेंट होतं.
हो.
या स्टेटमेंटचे खुलासे झाले, पण काही गोष्टींचा महायुतीमध्ये किंवा महायुतीतल्या एखाद्या नेत्याच्या स्टेटमेंट नंतर जर अजित पवारांच्या म्हणजे मी असं काय म्हणतो की बारामतीमध्ये आताच्या घडीला शरद पवारांपेक्षा अजित पवारांचे स्टेक्स जास्त लागले.
हम्म
त्यामागचं महत्वाचं कारण हे आहे की उद्या जर सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तर अजित पवार यांची येणाऱ्या काळात जी सगळी पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर असेल या महायुतीतली त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहेत.
हम्म बरोबर.
त्यांचा मित्रपक्ष आणि या तिघांमधला सगळ्यात मोठा भाऊ जो आहे भाजप, हा प्रचंड कॅल्क्युलेटिव्ह पक्ष आहे. तो स्वतःच्या उमेदवारांच्या बाबतीत किंवा स्वतः वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री देण्याबाबतीत इतके हिशोबी म्हणजे इतकं प्रॅक्टिकल त्यांचं राजकारण असतं, तर मित्रपक्षांसोबतचं त्यांचं काय असेल याचा आपण विचार केला पाहिजे.
हो.
या उलट supriya sule समजा पडल्या तर ऑब्व्हियस आहे शरद पवारांच्या मोठ्या पॉलिटिकल लिगसीला संपूर्ण धक्का मानला जाईल किंवा शरद पवारांचं तिथलं जे काही राजकारण आहे याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतील.
हम्म
पण या सगळ्यामुळे शरद पवारांचं दिल्लीतलं वजन कमी होईल किंवा इंडिया आघाडीमध्ये ते ॲज अ लुब्रिकंट म्हणून जे काही काम करतायत त्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतील का, तर ते तितकेसे होणार नाहीत.
हम्म हम्म
त्यामुळे अजित पवारांची आत्ता चंद्रकांत दादांबद्दलची असलेली नाराजी, त्यांनी ती उघडपणे त्यांच्या स्वभावानुसार ती व्यक्त करणं, या सगळ्या गोष्टी घडतायत हे अगदी स्वाभाविक आहे. आणि कुजबूज ही अर्थात असणार, कारण आता तीन पक्ष सोबत आलेले आहेत. आधी ज्यावेळी सत्तेत असताना महाविकास आघाडी होती त्यावेळी महाविकास आघाडीबद्दल या सगळ्या चर्चा असायच्या, आता महायुती सत्तेमध्ये आहे, त्यामुळे साधारण चर्चा ही सत्तेची असते बऱ्याचदा आणि कुजबूज ही पण तिथेच असते, कारण तिथे हितसंबंध गुंतलेले असतात आणि तिथे महत्वाचं म्हणजे हेवे दावे असतात.
बरोबर.
अगदी बरोबर आहे. धन्यवाद ओंकार या सगळ्या माहितीसाठी. तर आपण बघतोय की अजित पवार हे जवळपास तेरा तारखेच्या आधी, म्हणजे जेव्हा अकरा तारखेला शेवटची सभा झालेली होती त्या सभेला उपस्थित राहिलेले दिसून आलेले होते. त्यानंतर आज तागायत अजित पवार हे दिसलेले नाहीयेत. अजित पवारांनी या पाचव्या टप्प्याच्या मतदारसंघांमध्ये ना कुठली सभा घेतली ना ते पत्रकारांशी येऊन बोलले. जसं त्यांची स्टाईल असते, ते कुठेही दिसले की ते पत्रकारांना येऊन बाईट देतात, तर तसंही काही झाल्याचं आपल्याला दिसत नाहीये. यामागे त्यामुळे कुठेतरी कुजबूज सुरू आहे की अजित पवार नेमके गेलेत कुठे किंवा महायुतीमध्ये नेमकं काही नवीन नाराजी नाट्य सुरू झालंय का की ज्यामुळे आपल्याला अजितदादा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर दिसत नाहीयेत, कुठल्याही सभेला दिसत नाहीयेत, मोदी येतात तरीही ते दिसत नाहीयेत, असं नेमकं काय घडलंय? अर्थात आजारी ते नक्कीच असू शकतात, जसे त्यांचे प्रवक्ते आहेत त्यांनी काही वेळापूर्वी असंही सांगितलंय, तर त्यांना कारण थ्रोट इन्फेक्शन असल्याचं कळत आहे, त्यामुळे कदाचित ते उद्याच्या सभेला मात्र येतील असं त्यांच्या प्रवक्त्यांचं म्हणणं आहे. आता ते खरंच उद्याच्या सभेला, शिवाजी पार्कातल्या सभेला येतात काय बघावं लागणार आहे. मात्र अजित पवार यांच्या बाबतीतच अशा गोष्टी का घडतात किंवा ते असे आजारी असताना अशा शंका का उपस्थित होतात हाही एक प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा बारामतीचं मतदान होतं त्याच्या एक दोन दिवस आधीच शरद पवारांची तब्येत अशाच प्रकारे बिघडली होती, त्यांना बरं वाटत नव्हतं, मात्र त्यावेळी अशा कुठल्या चर्चा सुरू झालेल्या नव्हत्या. मात्र जेव्हा अजित पवार आजारी पडतात तेव्हा अशा प्रकारे चर्चा सुरू होतात आणि त्यामुळेच या चर्चांकडे एका कुतूहलाच्या नजरेने सगळेच बघतात, कारण अजित पवार ते आहेत. आपल्याला जसं माहिती आहे की ajit pawar not reachable अशा चर्चा काही महिन्यांपूर्वी अशाच रंगलेल्या होत्या. ती एकदा चर्चा झाली, मग अजित पवार बाहेर आले आणि मग ते पत्रकारांवर खूप चिडले आणि त्यांनी म्हटलं की काय आजारी पडू शकत नाही का मी, मी आजारी होतो म्हणून नाही आलो वगैरे वगैरे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा ajit pawar not reachable झाले आणि त्यानंतर ते थेट भाजपसोबत गेले, त्यांनी थेट शपथविधी घेतला, शपथ घेतली. तर असे हे अजित पवार आहेत. त्यामुळे अजित पवार जेव्हा असे गायब होतात, कुठल्या मंचावर दिसत नाही, तेव्हा ते नाराज आहेत का अशी चर्चा रंगणं तर स्वाभाविक आहे. अर्थात महायुतीचे बाकीचे सगळे नेते त्यांच्या सगळ्याच साथीदार नेत्यांसाठी, त्यांच्या उमेदवारांसाठी कसून झोकून देऊन प्रचार करतायत. मग ते देवेंद्र फडणवीस असो, देवेंद्र फडणवीस अजित पवारांच्या सगळ्या उमेदवारांसाठी प्रचार रॅली घेताना दिसत आहेत. मग ते आढळराव पाटील असो किंवा आपण बघितलेलं आहे सुनेत्रा पवारांसाठी त्यांनी सभा घेतली आहे किंवा त्यांनी अर्चना पाटलांसाठी सभा घेतलेली आहे. तर महायुतीच्या या सगळ्या नेत्यांमध्ये सभा घेण्यासाठी आपल्याला देवेंद्र फडणवीस कुठलाही दुजाभाव करताना दिसत नाहीयेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे देखील सगळ्याच महायुतीतल्या नेत्यांच्या उमेदवारांच्या बैठकांना, त्यांच्या सभांना, त्यांच्या रॅलीजला उपस्थिती लावताना दिसून येत आहेत. मग ते मुंबईतले असो किंवा बाहेरचे उमेदवार असो, मुख्यमंत्री पिंजून काढतायत अक्षरशः महाराष्ट्र किंवा मोदी देखील महायुतीच्या बऱ्याच उमेदवारांसाठी सभा घेताना पाहायला मिळालेले होते. त्यांनी अगदी अर्चना पाटील ज्या धाराशिवमधल्या अजित पवारांच्या उमेदवार होत्या त्यांच्यासाठी सभा घेतलेली होती, त्या सभेलाही अजित पवार अनुपस्थित होते, त्याची चर्चा रंगलेली होती. त्यांनी सुनेत्रा पवारांसाठी सभा घेतलेली होती पुण्यामध्ये जी सभा झाली. तर मोदी ज्या सभेला उपस्थित राहतात तिथे ajit pawar उपस्थित राहतील हे तर एकदम स्वाभाविक होतं. मात्र काल जेव्हा मोदींनी दिंडोरीमध्ये सभा घेतली तेव्हा अजित पवार नव्हते, तिथे छगन भुजबळ यांना पाठवण्यात आलं. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेसाठी मोदींची सभा झाली, त्या सभेला एक प्रतिनिधी म्हणून सुनील तटकरे यांनी हजेरी लावलेली होती. मोदींच्या रोड शो मध्ये देखील आपल्याला एकनाथ शिंदे दिसले, देवेंद्र फडणवीस दिसले, इतर सगळ्या सभा आटपून ते त्यांच्यासोबत त्या रॅलीमध्ये दिसलेले होते. मात्र अजित पवार तिथेही नव्हते. त्यामुळे आता या चर्चा जास्त रंगू लागल्यात. आता प्रचारासाठी केवळ दोन दिवस शिल्लक आहेत. आता उद्याचा आणि परवाचाच दिवस आहे. या दोन दिवसांमध्ये अजित पवार खरंच बाहेर पडतात का, ते सभांना उपस्थिती लावतात का, हे बघावं लागणार आहे. अर्थात असं सांगितलं जातं की शिवाजी पार्कातली उद्याची जी मोदींची सभा आहे त्या सभेला अजित पवार उपस्थिती लावतील. जर अजित पवार या सभेला उपस्थित राहिले तर मोदी, अमित शहा, त्यासोबतच सॉरी मोदी, त्यानंतर राज ठाकरे, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस असे सगळे नेते आपल्याला एका प्लॅटफॉर्मवर एकत्र पाहायला मिळतील. त्यामुळे उद्याची सभा खूप महत्त्वाची आहे. त्या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी देतोय. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकवरचे लाईव्ह अपडेट्स बघत राहा. सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील मुंबई तकला फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र आम्ही इथेच थांबतो. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.